नमस्कार. आज मी बनवणार आहे टोमॅटोची कढी. आता थंडीचे दिवस पण आहेत, एकदम खूप थंडी आहे, तर मस्त अशी गरमागरम टोमॅटोची कढी. आणि याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकला आहे मालवणी पद्धतीचा, त्याच्यापेक्षा आज मी बनवते ती सोपी पद्धत आहे एकदम. तर चला बघूया, मी दाखवते काय काय साहित्य घेतले. टोमॅटोच्या सारसाठी मी हे 3 टोमॅटो घेतलेत, एकदम मस्त असे पिकलेले आहेत, लाल लाल बघून असे घेतलेत. आणि ह्या बेडगी मिरची आहे, हे 10 मिरच्या घेतल्यात मी, लसूण घेतली थोडी. तर सगळं वाटण्याचं साहित्य तुम्हाला मी दाखवतेच काढताना. तर या मिरच्यांचे देठ काढून पहिले मी पाण्यामध्ये टाकते, तोपर्यंत मिरच्या मऊ होतील.
बेडगी मिरची आहे ना ही?
ही बेडगी मिरची आहे.
तरी साधारण आपल्याला आता कढीला किती लागणार आहेत?
10 मिरच्या लागणार.
10 मिरच्या लागणार ना?
हो, 10 मिरच्या लागणार. 3 टोमॅटो आहेत ना, तर मी या 10 मिरच्या घेतल्या.
आणि हा नारळ आपल्याला अर्धी वाटी.
नारळ अर्धी वाटी, हा मी ताजा नारळ आता फोडून घेतला आहे.
हे साधारण तरी पाण्यात घालून आपल्याला किती वेळ ठेवायचं मिरच्या?
मिरच्या मऊ होईपर्यंत.
मऊ आहे म्हणजे 10-15 मिनिटात होतात मऊ ना व्यवस्थित.
मऊ होईपर्यंत. हो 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 हो
आणि गरम पाण्यात घातलं तर आणखी जास्त मऊ होतात ना?
हो हो. शक्य झालं तर बिया पण काढून टाकू शकता.
अच्छा.
आता हे धणे मी हे 2 चमचे पोहे खायचे हे टाकलेत पाण्यामध्येच, ते पण भिजत ठेवायचे, मग चांगले वाटले जातात.
ते पण भिजत ठेवायचे.
शक्य होतील तेवढ्या अशा बिया काढून घ्यायच्या, जेवढ्या निघतील तेवढ्या. एक मी मीडियम साईजचा कांदा कापून घेतला आहे, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात वाटणामध्ये, आणि हा मी ओला नारळ घेतला आहे. शक्यतो नारळ ना ओला असेल तर चांगला, सुका नारळ असं घेऊ नका. ओला नारळ असेल तर कढी कशी मस्त छान होते, फ्रेश बघून एकदम.
म्हणजे फ्रेश बघून असा एकदम जरासा.
हां, मी नारळ आता किसून घेते.
म्हणजे नारळात असा थोडासा रस असला पाहिजे, थोडासा नारळाचा ओलसरपणा असा.
हा थोडासा रस असला पाहिजे असा, हां ओलसरपणा.
अर्धी वाटी पुरेसी आहे का?
हां, एवढे पूर्ण नाही मी घालणार, यातलं पण थोडंसं शिल्लक ठेवणार आहे, पूर्ण नाही वापरणार आहे.
अच्छा. मग तेवढी गरज नाही लागत म्हणजे.
नाही नाही,
नाही तर मग काय होऊ शकतं, घट्ट होणार का ते?
जास्त घट्ट होणार.
अच्छा.
मग कढी कशी एकदम कढीसारखी पातळ अशी असेल ना तर मग ती छान लागते.
हां हां हां.
ते अख्खी वाटी मी नाही किसून घेतली आहे, थोडंसं मी ठेवलं आहे. आणि छोटी तुम्ही वाटी घेतलात ना तर छोटी वाटी असेल तर अख्खी घ्या तरी चालेल. हा मोठा नारळ होता म्हणून थोडंसं घेतलं आहे मी. आता या 3 टोमॅटो घेतलेत ना, त्याच्यामधला एक टोमॅटो मी वाटणामध्ये कापून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला लावण्यासाठी या वाटणामध्ये. आता मी एक चमचा हळद टाकली आणि या मिरच्या पण आता मऊ झाल्या आहेत चांगल्या. हे सगळं आता मी ना मस्त मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेणार आहे, एकदम गंधासारखं वाटायचं. मी आता सगळं हे मस्त असं वाटून घेते. एक टोमॅटो वाटण्यात टाकायचा. आता पाणी असं ओतून घ्यायचं मिक्सरमध्ये, खूप जास्त नाही लागेल तसं थोडं थोडं ओतून, सुकं झालं तर परत थोडं थोडं ओतून असं मस्त अशी पेस्ट करून घ्यायची एकदम.
म्हणजे एकदम अशी पातळ अशी नाही, म्हणजे भरभरीत ठेवायची.
नाही, एकदम पातळ अशी नाही, हां घट्ट एकदम, एकदम पण घट्ट नाही, मिक्सरमध्ये होईल तसं पातळ, म्हणजे मीडियम असं होईल तशी.
अशी म्हणजे घट्ट पेस्ट करायची एकदम. हां.
आता दाखवते मी आता. वाटण बी बघा कसं वाटलं, एकदम छान मस्त बारीक वाटून घेतलं आहे. एकदम असं हाताला ना असं लागत पण नाही, असं असं वाटून घ्यायचं. आता मी हे टोमॅटो ना एकदम असे बारीक बारीक कापून घेते.
याचा वापर नंतर करायचा आहे का आपल्याला?
होय, आता लागणार आपल्याला फोडणीला.
फोडणीला. अच्छा.
एकदम मोठे मोठे पण नाही कापायचे, असे लहान लहान फोडी अशा करून घ्यायच्या.
ठेवली आहे तापत, तर तेल टाकते. आपण आता कढी फोडणीला टाकूया. थोडंसं तेल टाकलं आहे. तर आपल्याला 2 चमचे मोहरी, मोहरी तडतडल्यावर थोडंसं लसूण, थोडीशी 4-5 पाकळ्या, लसूण पण थोडासा असा लालसर करून घ्यायचा. आता मी कढीपत्ता टाकते आणि थोडासा हिंग. आता टोमॅटो कापून ठेवलेत ना 2 टोमॅटो, ते मी टाकते फोडणीमध्ये. आणि टोमॅटोमध्ये ना लगेच असं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो कसा मऊ पडायला पटकन अशी मदत होते. असं ढवळून झाल्यावर ना थोडंसं गॅस कमी करायचा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत असं गॅस कमी करून झाकण ठेवून असं ना शिजवून घ्यायचं 2-3 मिनिटासाठी. टोमॅटो शिजले का बघूया. टोमॅटो असे ना एकदम मऊ करून घ्यायचे आणि टोमॅटोला चांगलं असं पाणी सुटतं मीठ टाकल्यावर. ही कढी पण अशी या प्रकारे पण एकदा करून बघा, खूप टेस्टी होते. असा टोमॅटोचा गाळ करून घ्यायचा. आता आपल्याला वाटण टाकून घेऊया. वाटण पण कलर मस्त आला एकदम छान असा. आता हवं तेवढं आपल्याला पाणी ओतून असं वाढवून घ्यायचं.
आता मी थोडंसं पाणी टाकून असं वाढवलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून असं मस्त पातळ कढी करून घ्यायची.
टोमॅटो आणि मिरचीमुळे तसं तो एकदम कलर मस्त आला ना एकदम.
हो, मस्त आला आहे कलर. बेडगी मिरचीचा ना कलर छान येतो बेडगी मिरची टाकल्यावर.
बरोबर.
हां, तशी काश्मीरी मिरची पण एक छान असते, त्याचा पण कलर या मिरचीपेक्षाही छान येतो. आता साराला चांगली जरा उकळी उकळी होते. कढीला मस्त अशी उकळी आली आणि मीठ थोडंसं कमी आहे. मगाशी मी टोमॅटो शिजताना थोडं टाकलं होतं, तरी पण आता थोडंसं टाकून घेते. मस्त आता 2-3 मिनिटासाठी उकळून घेतली कढी छान आणि एकदम मस्त अशी पातळ झाली आहे. आता मी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. मस्त असा गरमागरम भात, भाताला पण मस्त वाफ येते. भातावर मस्त अशी कढी. आणि असा साधा पापड भाजलेला. मस्त अशी टोमॅटोची कढी आणि गरम गरम भात पापड तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशी कढी, तुम्हाला खूप आवडेल आणि छान चटपटीत अशी लागते.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.